मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मी वृंदावनात रे काना, तुझ्यासाठी आले मी वृंदावनात. ना रे ना ना.
भाऊजी.
का वहिनी?
अहो ते तुमच्या भाऊंना पाहिलं का हो?
माझ्या भावाला मी रोज पाहतो ना त्यांना.
हा. तसं नाही हो.
मग
अहो ते कधीचे गेले, मला म्हणा आत्ता येतो.
साठी गेले ते?
जाते ते असेच हिंडत राहते काही कामाकाजी.
नाही नाही, काय सांगून गेले आज?
अहो ते मला म्हण का मी आत्ता आलो 5 मिनिटात, आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं ना, गावाला निघालो.
हा बर.
हा ते म्हणा आत्ता येतो, अजून पत्ता नाही.
नाही नाही, मला सांगा, मी कोणाच्या घरी चाललो का दर्शनाला चाललो का कुठं मित्राला भेटायला चाललो, असं काही सांगितलं का?
नाही नाही, मला काही सांगितलं नाही ना त्यांनी, फक्त म्हण शांता मी आलो 5-10 मिनिटात.
बस एवढंच बोललं ना?
हा एवढंच बोलले आणि आता 2 तास होत आले.
वहिनी तुम्हाला खरं सांगू का?
हा.
तुम्हाला वाटत असेल का आपला लय सुखी संसार आहे, पण तुमचा सुखी संसार नाही हा.
काय हो? हा हा. काय सांगा ते भाऊजी?
या संसारामध्ये कधी स्फोट होईल सांगता येत नाही,
का हो, काय झालं, असे का बोला त्या?
उद्ध्वस्त होईल तुमचा संसार.
आमचा का बरं?
हा. आता का बरं तुम्ही ओळखून घ्या का बरं.
का बरं हो भाऊजी, तुम्हाला काय माहिती आमचा संसार उद्ध्वस्त होणार आहे?
या बाय, मी जर सांगितलं ना तर त्याची माझी लहानपणापासून दोस्ती आहे, तो माझा भोत भरील ना.
कोण? नाही नाही, तुम्ही मला सांगा काय झालं ते, कस काय बहुत भरील, मी आहे ना.
पण एक आट आहे माझीवाली, मी सांगतो पण ह्या कानाची त्या कानाला नको.
हा काय बोला. हा. अहो भाऊजी तुमचं नावच येऊन नाही देणार मी, तुम्ही सांगा तर खरी मला.
आता मी जे सांगतो ना ते फक्त आपल्या दोघांमध्ये राहील, कळलं?
हा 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 बरोबर. चालेल चालेल.
हे बाय, तुमच्यापेक्षा बी आहे ना माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे गाड्या, मला नाही सांगूशी वाटत.
हा. हो तुम्ही सांगा ना भाऊजी काय आहे ते.
नको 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 नको.
हा
हे बाय, तुम्हाला वाटतं ना तुमचा सुखी संसार आहे, तेच बरं आहे, मग मी नाही सांगत गाड्या तुम्हाला.
हा. भाऊजी या बा, तुम्ही जाऊ नका, थांबा, अशा अर्धवट नका सांगू, सांगा बरं काय झाले मला सांगा.
अरे सांगावं का नाही असं वाटू राहिलं वहिनी? नाही मी आहे ना एखाद दिवशी सांगाल तुम्हाला.
अहो भाऊजी ऐका ना.
काय?
अहो सांगा ना पटकन, तुम्ही नुसतं असं जीवाला हुरहुर लावून दिली.
अहो वहिनी, माझा लय जीवाचा मित्र होतो,
हा ना, म्हणूनच सांगा तुम्ही मला. अहो मी तुमचं नाव कोणाला सांगणार नाही शपथ.
मला आहे ना तुमच्यावर भरोसा नाही आहे वहिनी, खरंच.
म्हणजे तुमचा माझ्यावर भरोसा नाही?
खरंच ना.
मी काय सांगणार आहे का कोणाला?
अहो त्याला लहानपणापासून मी ओळखतो, तुमचं आत्ता लग्न झाले, ओळख झाली, बरोबर आहे ना?
भाऊजी तुम्ही ना आता आहे ना लई टाइमपास करू राहिली, पटक्यान सांगा बरं मला आहे ना असं झालंय, मी कधी ऐकल तुम्ही काय सांगणार आहे ते.
पण मगाशी काय बोललो ते ध्यानात आहे ना?
काय?
अजिबात आपल्या दोघा म्हणजे त्याला अजिबात समजलं नाही पाहिजे की हे मी तुम्हाला सांगितलं म्हणून.
अहो भाऊजी नाही समजणार, तुम्ही मला सांगा तर खरी, मला कळू द्या ना.
म्हणजे तुमची इच्छाच आहे ना सांगावं म्हणून मी.
हा.
तर ऐका, ती संगीता आहे ना, संगीता, काही लोक तिला संगी म्हणत्या पा.
हं. हा हा हा, ती संगी, ती खालच्या आळीची.
ती संगीता म्हणायची लायकीची नाही आहे. संगी संगी नाही का, मोठा वाटा बिटा बांधेले.
हा हा, माहिती ना मला ती संगी.
आणि हा पठ्ठ्या आहे ना, रोज तांगड्या आलीत बसतो तिथं.
हा, काय सांगा त्या?
हा बरं, एकदा दोनदा म्हणलो असेल याचं संगीतकडं काही काम.
हा हा.
मी म्हणलो अरे बाबूराव चल चला सिन्नरला जायचंय म्हटलो.
हं.
तर मला म्हणतो नाही नाही जाय तू. बरं मी बी गेलो निघून भाऊ. पुन्हा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आहे ना, मी पाहत होतो हा मस्तपैकी टेकून बसवतो, समोर ती TV लावेल आणि ती संगी हळूच कोण चहा घेऊन येते, डिश घेऊन येते.
बाई, हं. हा का?
हा
बया, पाहिलं का भाऊजी? हा, मला म्हणत्या मी आत्ता येतो 5-10 मिनिटामध्ये.
पाबो पाबो म्हणूनच आहे ना
तरी म्हणले माणूस जातो कुठं, म्हणजे संगीच्या घरी जातो का?
संगीच्या घरी जातो. ह्या बाय, आता कसं संगीला तुम्ही हँडल करायचं आणि कसा नवरा आता हातात धरायचा. अहो किती बाया हुशार आहे.
आता तुम्हाला सांगते भाऊजी, त्याचा मुर्दा बसवला त्याचा.
हा असं नका करू, असं नका करू.
हा बाई, म्हणजे या संगीनी का मा घरात काडी लावली का आता?
चांगली काडी नाही, ॲटम बॉम्ब लावला.
हा हा, तरी म्हणले भाऊजी हा माणूस रोज जातो कुठं?
साधे काम आहे का हे? हा
हा, आता आहे ना, आता तुम्ही जा भाऊजी.
आता सांगितलं ना,
आता मी तुम्हाला सांगते त्याचं आहे ना आता.
पहा बरं का, काय करायचं ते करा, पण माझं नाव नका सांगू बरं का.
हा, कोणाचं नाही नाही, तुमचं नाव अजिबात येऊन देणार नाही, पण मी आता बरोबर करते सर.
हा तारा ताराने घ्या, थोडंसं तारा ताराने घ्या.
हा चालेल चालेल, तुम्ही आता जा जा.
येऊ का मग? येतो.
हा बाई, तरी म्हणले माणूस माशी चांगला का बोलत नाही? हा, हल्ली नुसता उठला का पळतो, उठला का पळतो, घरात चित नाही दारात चित नाही, म्हणजे त्या संगीच्या घरी जाऊन बसतोय का? बरं बरं, आता तुला संगी काय, आता चांगली तुझी संगीच काढीते, थांबा.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
बाबा,
काय हो,
तुमचा आवाज थोडा ओळखीचा वाटला हो.
कसं काय
हा आवाज माझ्या ओळखीचा आहे ना, म्हणून तुम्हाला ओळखीचा वाटला.
म्हणजे तुम्ही मला कुठं बघितलं,
तुम्हाला काही बघितलं नाही कुठं, पण नक्कीच आवाज ओळखीचा आहे.
कशावरून?
आता तुम्हाला कसं सांगू बाबा?
मग तुम्ही म्हणते आवाज ओळखीचा वाटतोय, मी कधी आलेलो नाही, एकदाच आलेलो इकडं. हां,
नाही नाही, तुम्ही आमच्या घरापर्यंत येता का?
तुमच्या घरापर्यंत काय
म्हणजे तुम्हाला सांगते ना तिथं मी.
काही पाहायचं आहे का तुम्हाला?
तुम्ही काही पाहता का मग?
हो बघतो ना मी,
काय म्हणजे भविष्य वगैरे बघता का?
भविष्य पाहतो. तुमच्या घरात काही दोष दास लागला असं ते बघतो. काही घरात तुमच्या शेती काही मालाला भाव भेटत नाही, माल येते नाही चांगले, ते धरण बंधन करतो, सगळं करतो मी.
हा का? हा का?
हो
हा हा हा, मला पाहायचंच होतं.
कारण मी हिमालयातून आलेलो आहे.
हिमालयातून आले का तुम्ही?
हो हो.
<clears throat> हिमालयात तपस्या केली का तुम्ही?
हिमालय तपाचार आहे.
किती वर्ष केली तपस्या?
ती 14 वर्ष केली.
14 वर्ष.
14 वर्ष बिगर अन्न पाण्याचं काहीच खात नव्हतं. नाही, काहीच नाही.
काहीच नव्हते खात?
बाई, तुमची काय समस्या आहे?
बाबा आता तुम्हाला काय सांगू माझी समस्या.
बोला बोला, सांगा पटापट सांगा.
अहो सगळं आहे पण आहे ना, मा नवऱ्याचं आहे ना हल्ली चित्तच नाही हो घरामध्ये. हा बाबा तुम्हाला काय सांगू माझी समस्या.
म्हणजे काय बोलता तुम्ही? हां.
मी दिवसभर काम करते, मा नवरा दिवसभर झोपेल राहतो आणि संध्याकाळी ना जेवण खावण करतो आणि मी राहते आपलं भांडे कुंडे करीत. जो मागच्या दारांनी गुल होतो ना तर परत सकाळी पहाटेच येतो, रातभर तो घरात नाही राहत.
नाही.
लय मोठी समस्या, आता काय सांगू तुम्हाला.
हां. अरे अरे बाई, लय वाईट करतो तो नवरा.
हा ना.
मग तुम्ही त्याला घरात कोंडून बाहेरून कुलूप लावून घ्यायचं. हां.
आता कोंडून कस काय घ्यायचं बाबा, ते का लहान पोर आहे का त्याला कोंडायला?
अहो, तुमच्या हातात आहे ना ते कुलूप, तुमच्या काही सगळं तुमच्या काही.
हा
हा.
नाही हो बाबा, तो माझा ऐकतच नाही.
नाही.
अहो तुम्हाला सांगते बाबा, लग्न झालं ना तेव्हा तो इतका माझा ऐकायचा.
हां. हां.
मी म्हणले ना बस बसायचा, उठ उठायचा.
हं, हं. हा ना.
पण जसं लग्न मला 2 पोरं झाले तशी त्यांनी माग पाठच फिरवली.
हां. काय सोपं आहे पर्याय बाई, काही नाही, त्याच्या मार्गाला लावून देऊ आपण.
हा
मी वाटलं 2 दिवसांनी परत येतो.
हा.
तो मार्ग करून आणि तो नवरा आहे ना, तो जवळ कंप्लीट येईल.
मग 2 दिवसांनी का आला? आताच काहीतरी मार्ग सांगा ना मला.
नाही, काय झालं माहिती आहे का बाई, तो मार्ग थोडासा अवघड आहे करायला, कारण माणूस घरात राहत नाही.
हा का?
म्हणजे मला ते घराचं दरबंधन करावं लागेल.
हा हा
तो कुठं जातो, कोणाच्याकडे जातो, रात्रभर कुठं राहतो, त्याची मला चौकशी करावं लागेल.
हा का?
त्याच्या घरातलं काहीतरी करावं लागेल मला दरबंधन. म्हणजे तो माणूस तिकडे गेला नाही पाहिजे, तो तुमच्याच घरात राहायला पाहिजे.
हा बाबा असं करा ना, मग आताच मा घराचं धरबंधन करा ना तुम्ही.
काय?
हा तुमचे पाय धरी ते वाटलं तर
पण काय करा बाई, ऐका, त्याला खर्च आहे, तुम्हाला खर्च एवढा तोलावणार नाही. त्यापेक्षा मी 2 दिवस जातो, 2 दिवसांनी येतो.
तुम्हाला सांगते.
त्याला वस्तू लागतील.
हा ना.
मग
या बा आज सुद्धा जायले ना, अजून पत्ता नाही त्याचा.
नाही ना?
हा बाबा तुम्हाला सांगू का, मा ते ना कानावर असं पडलंय, 1-2 जणांनी मला असं सांगितलंय का तुमचा नवरा आहे ना दुसऱ्या बाईच्या नादी लागलाय.
हा. हं. बाई, तुम्ही असं काही त्या माणसावर आरोप करू नका.
हा
तुमच्या कपाळावर जी धनरेष आहे ना, ती इतकी भारी सांगू राहिली का तुमचा नवरा तुमच्याजवळच येणार आहे.
हा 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 ना.
हा, त्याच्यावर काही आरोप करू नका. नवरदेव हा कोण राहतो माहिती आहे ना, कधी आरोप करायचा नाही नवऱ्यावर.
हा पण मग आता लोक सांगत ते का खोटं आहे का बाबा?
भोळा महादेव असतो तो, एकदा ना ठेवा.
तुम्हाला सांगते बाबा, आता इतक्यात मी रस्त्याने चालले होते ना, तर तो एक बाबा भेटला मला, मा नवऱ्याचा मित्रच आहे.
हां. हां. हां.
त्यांनी मला डायरेक्ट सांगितलं, म्हण तुमचा नवरा आहे ना त्या खालच्या आळीच्या संगीच्या घरी पाहिला म्हणून.
संगीत ना.
हा आता तुम्ही सांगा बाबा, तुम्हाला काही कळत असेल तुमच्या मंत्रामध्ये तर.
तुझा ना कपाळावरून दिसतंय मला का तुझा नवरा आहे ना इतका सभ्य आहे, तो कुठंच जाणार नाही.
हा हा हा
हा.
हा ना.
हो.
नाही हो, पण मग आमच्या गावचे माणसं काय खोटं बोलणार आहे का बाबा? हा
पण तुम्ही असे आरोप करू नका त्या माणसावर, तो माणूस चांगला आहे, एक ध्यानात ठेवा.
अहो मग तो माणूस कसा म्हणला का त्या संगीच्या घरी बसेल म्हणून?
अहो तुम्ही लोकांचं कशाला ऐकतात?
हा तुम्हाला सांगते बाबा, आता जर तो आला ना, अग ग ग ग तुम्ही ना आता फक्त पाहतच राहशाल. तुम्हाला जर कळालं तर त्याची ना अशी जिरविते ना मी का बास रे बास.
अहो काय जिरे तुम्ही ऐका,
नाही नाही आता तो येऊ द्याच फक्त.
अहो शेवटी तो नवरा आहे, तो तुमची जिरेल म्हणून तुम्ही नाही जिरणार त्याची, एक ध्यानात ठेवा.
हा ना, हा नाही नाही मी बरोबर करते ना त्याला, असं सुत्तासारखं सरळ करते मी.
हां आणि मग काय बोलते बाई, बघ काही काही चावू नका, काही बोलू नका. मी दोन दिवसांनी येतो, तुमचा नवरा तुमच्याजवळ येऊन जाईल, मी घेऊन येतो औषध पाणी.
हा
चला येऊ का?
बाबा आता नाही का मग?
नाही आता नाही, मग काहीच नाही राहिलं ना.
अहो तुम्ही पटक्यान मंत्र टाकले असते तर आला असता ना मानावर.
नाही ना, मंत्र कसं नाही, त्याला वस्तू लागत त्या.
हा
हां भरून आणावं लागेल मला वस्तू, तुमच्या घराचं दरबंधन करावं लागेल.
हा तुम्हाला काही दिसतं का तुमच्या मंत्रात कुठं आहे काय असेल आता असं काही?
आता तो आहे ना, तो आता सध्या फिरतोय.
हा संगीच्या घरी नाही ना?
नाही सांगितलं का नाही, तो दिवसा जातच नाही.
हा हा हा
हां असं आहे तो. तो फक्त तुम्ही काय म्हणा संध्याकाळी जातो ना, आणि दिवसात तुमच्या घरी झोपेल राहतो, बरोबर?
हा हा.
आणि मग तो आता दिवसभर भटकत असेल कुठेतरी.
तुमचे हे केस सगळे काळे आहे हो, पण इथून एवढेच केस तुमचे सफेद आहे.
नाही नाही ते काय झालं माहिती आहे का, ती निशाणी मावाली.
हा निशाणी.
हो हो निशाणी.
हा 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 निशाणीच वाट. बाबा
हां तुम्ही नका हो त्याला हात लावू, ऐका जा ना हो.
हा बाबा
तुम्ही चेष्टा करू राहिला काय?
अहो थांबा, अहो बाबा,
अहो राहू द्या ना. काय काय करू?
बाई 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 बाई, म्हणजे तुम्ही बाबाचं रूप घेतलं का? हा
हे बघ तू येडपण करू नको, मायली जीवाचे हाल करू नको, ऐका जाय.
हा काय काय हाल करू?
काय करू राहिली तू?
हा शांत हाल करू नको म्हणजे हे काय कुठं हिमालयात गेले होते का?
शांती काय म्हणजे? हा
काला? हा तुम्ही आता हे सोंग डोंग घेतले का? हा बाबा
मी काय आता एवढ ताड करू नको तू आहे ना, एक एकर येणं सोड. एक तर लोकांचं भाडे आणलेलं मी.
कोण मी काला सोडीत बसू, तुम्ही सोडा.
अरे मग सोड ना ते घाटाचं सोड.
हा म्हणजे एवढं हे भाड्याने तोड्याने आणून बाई काय म्हणजे या माणसाने काय काय चाळे चालवले. हा म्हणजे हे धंदे करायला लागले का तुम्ही आता?
हळू जरा, लोकांचं भरून द्यावं लागेल.
बरोबर. हा लोकांचं म्हणजे हे भाड्याने आणलं, हा आणि बाबाचं रूप घेतलं कशासाठी?
ते इकडं. हा
हा
का तुला लोक सांगत होते ना
आता काय काय सांगत होते लोक?
बरं संगीच्या घरी जातोय.
हा मग संगीच्या घरीच होते ना तुम्ही?
कोण?
तुम्ही मग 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 तुम्ही बाबा बनले का त्याचं मला उत्तर द्या आधी.
मी आता संगीच्या घरी होतो का? तू लोकांच्या का बरं ऐकते? पाहिलं बनवून म्हटलं चला फिरून पाहा गावात.
हा म्हणजे बाबा बनून वरून माझ घरी. हा बाई तुला मंत्र देतो हा तो नवऱ्याचा. हा लाज वाटू दे थोडी. हा जनाची नाही तर मनाची.
आता मी म्हटलं तो ओळखलं असेल
नाही नाही आता ओळखलं नाही, आता तुमचं आहे ना घरी जाऊन कामच काढते.
म्हणजे.
तरी म्हणले या माणसात एवढा बदल झाला कसा? म्हणजे त्या संगीसाठी तुम्ही हा अवतार घेतला. हा त्या संगीसाठी फार तुम्ही येडे झाले. हा बरोबर आहे ना?
तुला तू लोकांचं ऐकती हा.
तरी मला तो भास्कर भाऊजी मला म्हण शांता तू येड्यावानी करू नको, तो सांगत नव्हता मला, पण त्याच्या मी पाया पडले, म्हणले भाऊजी मला सांगा. त्यांनी सांगितलं मला पाय हलवीत बसतो म्हणून संगीच्या तिडं वाट्यावर.
कोणतो बास का तुला?
हा.
तो एवढा सोयीचा आहे काय?
हा, त्याला नाव नका ठेवू, तुम्ही सुईचे नाहीये तुम्ही.
हा? एवढा सोयीचा आहे? हा? तो काय करतो त्याला सांगितलं का मी काय करतो म्हणून?
हा, तो काला सांगाल त्याचं काय करतो त्याचं झाकेल राहू द्या, पण तुम्ही स्वतः काय करताय ते पहा.
हा त्याचा तो तो झाकून. पण मी काय केलंच नाही रे शांती.
हा, काय केलं नाही म्हणजे बाई तुम्हाला मी आता घरात नाही घेणार.
काय केलंय? का बरं?
मला पहिली तुमची आता HIV taste करायला लागेल, तेव्हा तुम्हाला घरात गेली.
म्हणजे म्हणजे मला काय झालं?
तुम्ही आता बिघडले.
काही डोक्यात फरक पडला काही?
नाही नाही, संगीसाठी तुम्ही मला सोडलं आणि बिघडले. आता तुम्ही फक्त दोन पोरं वाजता चांगले राहिले.
हा का?
तुम्हाला संगीचा नाद केव्हा लागला? हा, कधी लागला?
कुठं राहत लागेल? तिकडे आंब्या झाडा काही झोपेल होतो.
मला काय म्हणता रात्रीचे मी अमक्या ठिकाणी चाललो कीर्तनाला, तिकडं भजनाला, आणि ते संगीच्या घरी जाऊ.
मग तुला माहिती आहे मला छंद आहे कीर्तनाचा, जागरण गोंधळाचा.
हा हा ना, हा हा, चांगला छंद आहे काय तुमचा दिसतो ना.
आणि मग मग रात्रभर जागरण गोंधळ राहतं आणि कीर्तन 12 वाजेपर्यंत राहतं.
तुम्हाला आता हिमालयातच पाठवते.
काय आला?
तपश्चर्या केली ना तुम्ही म्हणे मी 12 वर्ष केली ना, मग तिथंच पाठवते आता परत तुम्हाला आयुष्यभर तपश्चर्या करायला लावते.
मग तुला काय सांगते? येडबंद करू, चाल घरी चाल.
कोण आता मी काला येते घरी?
काय
मी आता फारकत घेऊन टाकीते, मला तुमच्यापाशी राहायचंच नाहीये.
हा का?
हा
मग मी असंच घालून येणार मग.
हा, तुम्ही आता बाबा वा, नाही तर तिकडं कुठंही जा, मला काय घेणं.
हा हा, मग तुझा कोण आहे माग मग?
हा, हे बा नीट बोलायचं हं, थोडं थोडं नीट बोलायचं.
हा आणि मग मग तू म्हणते ना मग
हा, स्वतः असे घाणेरडे उद्योग करते ते चालत का? हा, काय आता काय वाचा बंद झाली?
काय केलं काय केलं काय केलं मग?
हा, काय केलं म्हणजे या संगीसाठी चालेल ना तुमचे हे पुटाने.
हा काही कोणाचं ऐकते ना, लगेच नवऱ्याचं नाव बदनाम करते.
मग कोणाचं नाही, मी स्वतः पाहिलं. आता हे बाबाचं रूप घ्यायची काय गरज होती तुम्हाला?
घेतलं मी हाऊस म्हणून घालून.
हा ना, बरं, हा ना,
हा कसं दिसतोय बा असं. एकाने बाजारात घेतलं होतं तर घेतलं ना, तर मग त्याला काय म्हटलं, हे केवढं घेतलं? तो म्हणे मी 1200 रुपये घेतले. मग मी लगेच म्हटलं दे रे माग गडीभर, एक दिवस दे म्हटलं माग.
हा ना,
तर मग मी घेतलं त्याच्याकडून, म्हटलं मा बायकोची ना थोडीशी मला मजा घेऊ दे.
हा, त्यालाही बाबा व्हायचं असेल आणि तुम्हालाही बाबा व्हायचं होतं.
आता त्याला बाबा व्हायचं का ते मला नाही माहिती.
हा, संगीसाठी, बरोबर ना?
हा काही नको काही करू.
संगीने अजून कोणा कोणाच्या घरी जाता तुम्ही?
कुठं आहे?
हा हा,
अरे कोणाचंच नाही ना. तू काल ऐकते लोकायचं काही पण पायावर दगड पाडून घेते.
बरं,
हा चांगलं चालू ना तू आणखीन वाईट करून घेशील तू जरा.
आता आहे ना तुमची टेस्ट केल्याशिवाय तुम्हाला घरात घेत नाही मी आता.
हा मग
हा, आणि या बाय माझ्या नादी नाही लागायचं तुम्हाला, आत्ताच सांगते.
हा ना बर
हा, तुम्हाला वाटत असेल शांतीने एवढ्या दिवस सहन केले तुम्ही, आता पाच मी तुमची कशी दशा करीते.
बर
हा, अजिबात यायचं नाही घरी.
पाहतो ना कसं यायचं नाही.
हा, तुम्ही पहा ना.
हा तू मालकीन झाली ना घराची. हा आयला यांना दिलं बा बायकोच्या कान भरून. आयला कोण कोण आबू द्यायला मला तर मित्र कोण घेतलं ये म्हटलं चला बायकोची मस्करी करू, पण ते आहे इथं गळ्यात आलं यावर. हां त्याला तर घरी जायची पंचायत झाली मावाली. बायको तर डायरेक्ट म्हणते याची काय टेस्ट घ्यायची तुमची. ते आले मी तर कुठं जातही नाही येतही नाही. हां तर भास्कर का जातो त्याच्या घरी जातो डायरेक्ट. ते आलं मा बायकोचे कान भरले त्यानं. हां म्हणजे मला घरात राहावं का नाही असं करून टाकलं त्यानं. आता याचा जाऊन बेतच पाहतो घरी जाऊन.